16 सहस्र गवळणीचा मेळा मथुरेच्या बाजाराला निघालाय, त्यांचा रस्ता बंद करावा म्हणजे झालं. ए दूधवाली, वा लोणीवाली, वा चक्का,
घ्या लोणी, चक्का.
हे पोरी, प्रत्येक मुलीच्या डोक्यावर तर दहा दिवसाची भात आहे.
हो ना.
आपल्या पैसे हाय काय नाही काय, आरोळी दिल्याशिवाय चालणार नाही का?
हा. हा.
त्याचं काय केलं पाहिजे?
काय?
आरोळी दिली पाहिजे.
बर बर.
हा, दे भाऊ.
घ्या बासुंदी.
ए बासुंदीवाली,
क्या रे केसावर फुगे?
तुझं फोगच फोडतो. सगळी खोड असेल तर या म्हातारीच्या अंगात आहे.
अरे तरनिया.
आ
घ्या मालता.
वा आंबटता चक्का.
घ्या चक्का. घ्या लस्सी. अगं मावशी. अगं मावशी, अगं मावशी.
पोऱ्या,
काय झालं ना?
पाठीमागं चिकना चिकना माल सोडलास,
सर्व पाठीमागे चिकना चिकना माल सोडला.
इकडे कॉलेज कुमारी सोडलीस.
तू कॉलेज कुमारी नव्हे आहे का? तुझं तोंड कॉलेज कुमारणीच?
काय दिसत नाही मी कॉलेज कुमारी का?
कॉलेज कुमारणीला कुठं बहादरलेले असत्या का?
बॉबकट मारलाय, माझ्या बी जीवाला वाटतंय की
कॉलेज कुमारीला कुठं मिशा असतात का?
तुझ्या किरकिरीनं काढून टाकली आहे आणि चांगल्या कल्याणच्या खजिना दरोडा घातलास की
म्हणजे मी कल्याणच्या खजिन्यावरती दरोडा टाकला, तो कसा काय?
नाही का? सोड त्या मुलीचा पदा,
म्हणजे धरायची माहिती नाही मला.
जाऊ दे, असू दे, सोडून टाक बाबा रे.
सोडला.
काल्या विना चौ फिरला विना भाऊ, जोपर्यंत माणूस आपल्या घरचा हुंबरटा सोडत नाही तोपर्यंत जगाच्या बाजारात काय चाललंय कळत?
याची कल्पना मला चांगली, फक्त धरायची जागा तेवढी जाव.
तू आहेस कोण नाही कोण, तुला काढला कोणी,
काढला कोणी?
दहाटला कोणी,
तुझ्या आईनं जिबीला काय साखर लावली होती का नाही?
पुन्हा खांद्यावर टाकू नको.
हा झालं काय?
रिवाज रिवाज घे, पुन्हा खांद्यावर टाकायचा नाही.
आपण झालं काय?
बाकीच्या पोरींच्या जगात मी काही चाटाळा बाई नको.
बघा वजनातली बाय, बाकीच्या सगळ्या सगळ्या चाटात.
12 पोरं झाली पण नवऱ्यानं अजून बोट लावलं नाही
ऐकलं? 12 पोरं झाली पण नवऱ्यानं बोट लावलं नाही. मुलं झाली कशी?
इंजेक्शनावर.
काय तुझी जर्शीची अवलाद आहे बे?
तू बाबा रे ऐकून ऐकून सांगितलं आम्हाला कळणार कस काय?
असं ना, एक लाईन धरा.
हो. ए, या मुली या.
धरली का एक लाईन?
हा
हात जोडा. सर्व मुलींनी हात कुठं जोडले, त्याने थिरडीने कुठं जोडले बघितलं.
बुचडा सोड, बुचडा सोड, मेल्या म्हातारे बाईच्या बुचडा हा जातो तुझी.
बुचडा इथं आहे बी.
केस वगाळे वाटते,
बुचडा ह्या जागेवर असतो का?
केस वगाळे वाटते.
मुलगी शेवटी सर्व मुलीने हात हृदयाजवळ जोडले आणि तू खाली जोडण्याचं कारण
बाबा रे, कार्यक्रम चालू झाल्यापासून माझ्या मुलींना मी सांगते तुम्ही माझ्याकडे हात जोडून जावा, पण कार्यक्रम माझा ऐकतच नाही. तर हात जोडायचं कारण नाही, सगळ्या जगाची उलाढाल ह्याच्यावर आहे, पोटावर.
का? काय? हा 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 ह्याच्या म्हणजे मग कवा नाव घ्यायचीस?
तीच बरं पोटासाठी
किती करावी आटाटी
आज आपलं मनोगाव कराड तालुका सातारा जिल्हा सोडून बेलेमध्ये स्वर्गीय संगीत रत्न दत्त महाडिक पुणेकर व गुलाबमामा बोरगावकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज पोट भरायला इथं आलोय. मग कशासाठी चालली?
पोटासाठी. हात जोडणे का? डोळे मिटा आणि तिसरा डोळा उघडा.
मिटले नका, तिसऱ्या डोळ्याचं नाव काढू नका,
का तिसऱ्या डोळ्याचं नाव का?
नका नका, त्याचं रात्रीच बोबाळ फुटले.
रात्रीच म्हणली गोपाळ फुटले. तिसरा डोळा कुठला? ज्ञान बुद्धीचा. हात जोडले, डोळे मिटले, लुगडी सोडा.
जोडले मिटले हातात धरलेली
तेच सांगतोय. सुरुवात करू?
माहिती सांगायला.
हो. विश्वकर्त्याने केली करणी आणि विश्वकर्त्याने केली करणी आणि कुणा साधेना हा धंदा आणि बहुमुलाची मुरली बनबनी पंचतत्वाचा करुणी रांधा औठा त्याची मुरली तिना 350 सांदा आणि नऊ छिद्री धावे गुपित त्याला पिंडामध्ये शोधा. 96 तोळी वजन मुरलीची आणि कमी नाही ती जादा. आणि ब्रह्मदेवाने दिला तुलनी देऊन या श्रद्धा. वधन मुरलीची कळीना तुम्हाला गुरुचरणी संपर्क साधा आणि शिगुरु बापू निघून जाईल अज्ञानाचा पडदा. बोला
पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय.
गुरुदेव ज्ञानेश्वराच्या नावानं
दत्त चांगभले.
आणि मैत्रिणीनो या या तुम्ही पूर्वजानो या गया. आणि मैत्रिणीनो या या तुम्ही आणि पूर्वजानो या गया.
उद्या जाणार मी माझ्या गावा, माझ्या अंगाला
उद्या जाईल मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. जाणार मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाणार मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा.
वाकवा मला.
इकडे काय म्हणलीस?
काय झालं काय?
वाकवा मला.
कारण का पंत्या का कोल्हापूरचं माप काय त्याला वाटायची बंदूक नाही तुझी.
मग काय म्हणली?
नटवा मला म्हटलं.
नाही नाही, लगेच उलाटत्यास एवढ्यानं बरं आहे.
नटवा मला म्हणते म्हणते.
आता एक काम कर, बोला कुंडली काय काय तुझा आता इथंच थांबतो, तुला माझी माहिती सांगतो.
का? हा हा होय. हा सांग.
माझी माहिती आहे.
हा सांगा.
मुळारंभ ऐक राधे, मुळारंभ ऐक राधे, सांगतो तुझे ना. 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 मुळारंभ ऐक राधे, सांगतो तुझे ना.
केले पाता पाता देव जोडीला. तप केली पाता पाता देव जोडीला. तप केली पाता पाता देव जोडीला.
देवा, आधी होती इंद्राची कांता आणि तिचं पण एक होता.
तप केले पाहता पाहता देव जोडीला.
असा पुढे काय केलं?
ऐकायचंय?
हा सांगा.
चंद्रसेनीला दिले वचन, तू राधा मी श्री कृष्ण. चंद्रसेनीला तू राधा मी श्री कृष्ण. व्यक्ती केली हनुमंताने, व्यक्ती केली हनुमंताने पलंगपुरीला. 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 व्यक्ती केली हनुमंताने पलंगपुरीला.
देवा, चंद्रसेनेला दिले वचन. चंद्रसेनेला किती अवताराचं वचन दिलं होतं?
चंद्रसेनेला दिले वचन, तू राधा मी श्रीकृष्ण. व्यक्ती केली हनुमंतानं पलंग कोरीला.
बरोबर आहे.
चंद्रसेनेला सांगितलं होतं काय की तुझी जर इच्छा पूर्ण करायची असेल तर आठव्या अवतारात मी करीन. काय सांगितलं होतं?
म्हणून ते
आठव्या अवतारात करीन. पण तुम्हाला सांगायचं ते आठव्या अवतारात ज्या वेळेला त्यांनी ते वचन पूर्ण केलं, पण वचन दिलं होतं तुम्हाला सांगायचं सातव्या अवतारात.
बरोबर, अगदी बरोबर आहे. त्याला कारण होतं ज्या टायमाला रावणाचं आणि रामाचं युद्ध चालू होतं त्यावेळेला.
हा
तेव्हा आपल्याला नाट्य करायचं आहे, थोडं याला आधार शिका.
आहे ना.
सांगा बघू.
पुरे करा माझे दान मग यमुना कडून. पुरे करा माझे दान मग यमुना कडून. गोपीनाथ घाली बंधन, गोपीनाथ घाली बंधन गंगरूपिना. गोपीनाथ घाली बंधन गंगरूपिना. गोपीनाथ घाली बंधन गोपीनाथ घाली बंधन गोपीनाथ घाली बंधन.
मार्ग रुकला गोपीनाथ घाटी बंद मार्ग रुकला.
तेव्हा किती जरी केले तर आम्ही आडव्या कासाच्या बायका आहे, पण देव जाणणार आहे.
हा होय, शाबास.
जर माझ्या मुलीच्याकडे काही चुकलं असेल तर प्रथमतः मला माफी असावी.
दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. जरी भक्ताकडून काही चुकलं असेल तर पितांबराच्या मुठीत घेऊन सांभाळ करणं हे देवाचं काम आहे.
बरोबर आहे.
मला सांगा, दानामध्ये दान श्रेष्ठ कुठलं आहे?
हा बोला ना. अन्नदान.
अन्नदान, दुसरं वस्त्रदान आणि तिसरं
होय. वस्त्रदान, नेत्रदान,
आणि चौथं आणि पाचवं.
रक्तदान, भक्ती हेच
मग तुम्हाला यातनं सुटका जर करून घ्यायची असेल तर माझं मला भक्तीचं दान द्या आणि तुमचा तुम्हाला मार्ग रिकामा करून घ्या.
खरंच आहे. म्हणून सांगितलं, माणसाच्या देहाला मोक्ष पाहिजे असेल तर परमेश्वराचं नामस्मरण कधी वाया जाणार नाही.
शाबास. भक्ती कोण करणार आहे?
ही माझी चंद्रवलीची चंद्रावली.
अरे वा वा वा,
अरे चांगला गोळा पालथा पडल्यावर पडतोय.
मला प्रिय भक्ताची आवड आहे.
सगळं बाबळ दिसत्या त्या मग त्याला मी ते माझ्याकडे येऊ नकोस तू, तिकडे जा. हा भक्ती करते.
ही कोण?
आहे माझ्या थोरल्या बहिणीची मुलगी.
ही तिचं नाव
गेल्या वर्षी आई मेली.
हिची. अरे अरे अरे, वाईट झालं.
माय मारावी आणि मावशी उरावी.
मग तू कोण आहे?
मी तिची मावशी आहे आणि मी तिला घरी घेऊन आले.
अरे वा, किती मुलगीचं भाग्य आहे
असू दे ग. आणि 2 एकर जमीन विकली. 2 एकर जमीन विकली आणि माझ्या मुलगीचं लग्न केलं.
या मुलगीचा.
पण नवऱ्याला बेकार मिळाला.
हिला तो कसा काय?
हो, रोज दारू पिण्याचा माझ्या मुलगीला मारायचा.
या मुलीला, सुंदर मुलीला जर मारत असेल तर तुला वाईट वाटणारच.
हो, पण माझ्या जावायची चूक नाही, माझ्या कार्टीची चूक आहे.
म्हणजे मुलगीची चूक, जावयाची एवढी चूक नाही.
इतका तर दारू पितो तर त्याला मी अजून कधी मागं म्हणजे नाही, पण या कार्टीची चूक.
ती कशाची चूक आहे?
रोज संध्याकाळी हात मुतायची.
आता ही तिचं लहान मूल मुतत होत.
माझी बारकी बोबडी.
हा तेच की, आता ही मुताई गेल्या वाकडा कुस्ती द्या.
चला.
आकाश भरलं माझं कान्हा कृष्णा, वेळ झाली बाजाराला, आज कान्हा वेळ झाली बाजाराला, आज कान्हा वेळ झाली बाजाराला.
कृष्णा, वेळ झाली बाजाराला, आज कान्हा वेळ झाली बाजाराला, आज कान्हा वेळ झाली बाजाराला, आज कान्हा वेळ झाला बाजाराला, आज कान्हा वेळ झाला बाजाराला, आज कान्हा वेळ झाला बाजाराला. तुझ्या मुरलीची किमया न्यारी, तुझ्या मुरलीची किमया न्यारी, हरवून बसले सुध बुध सारी, हरवून बसले सुध बुध सारी. डोईवर माझ्या माथावर पाट, डोईवर माझ्या माथावर पाट, हातात दूध ताज ताज, हातात दूध ताज ताज. कान्हा कृष्णा, वेळ झाली बाजाराला, आज कान्हा वेळ झाली बाजाराला, आज कान्हा वेळ झाली बाजाराला, आज कान्हा वेळ झाला बाजाराला, आज कान्हा वेळ झाला बाजाराला, आज कान्हा वेळ झाला बाजाराला.
कवळ्या मनाची कळी उमलली, कवळ्या मनाची कळी उमलली, नजरेवरती नजरही भिडली, नजरेवरती नजरही भिडली. ते दूत करीतो विजयानंदा, ते दूत करीतो विजयानंदा, मुरलीचा आवाज, मुरलीचा आवाज. कान्हा कृष्णा वेळ झाली बाजाराला आज, आज कान्हा वेळ झाली बाजाराला आज, आज कान्हा वेळ झाली बाजाराला.
बाई, आता राधाबाईला सांगा भक्ती करायला आणि मार्ग मोकळा करा.
रुक्मिणी शास्त्र देवकी पुत्र
काय जरा
17 वेळा धरू धरू रुक्मिणी शास्त्र देवकी पुत्र नको 17 वेळा धरू धरू.
बाजार करणे परत फिरणे येताना
तुझा बाजार करुणे परत.
रुक्मिणीचा देवाची पुत्र सतरा वेळा धरू धरू. रुक्मिणीचा देवाची पुत्र सतरा वेळा धरू धरू.
गुप्तदान तुझे कबूल केले, नको दासाचे घेऊ गुप्तदान तुझे कबूल केले, नको दासाचे घेऊ.
परत सेंटरला नंबर रुक्मिणीचा देवाची पुत्र सतरा वेळा धरू धरू. रुक्मिणीचा देवाची पुत्र सतरा वेळा धरू धरू.
असे रीती भरपूर सगळी, कमी आले तर आम्ही भरू. असे भरपूर. कमी आले तर आम्ही भरू. सांगाल तैसे मुदल भरून, सांगाल तैसे मुदल भरून, व्याजपत्रावर सही करू. सांगाल तैसे मुदल भरून, व्याजपत्रावर सही करू.